नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांकडून चांगली मुले घडविण्याचे काम, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अंगणवाड्यामध्ये येणाऱ्या तीन ते सहा वयोगटातील बालकांसाठी जिल्हा परिषदेच्या स्वीय निधीतून ऐंशी लाख रुपयांची तरतूद करून वयोगटनिहाय पुस्तके, वह्या छपाई करून वाटप करण्याचे काम चालू आहे. ग्रामीण भागातील एक हजार सातशे पन्नास अंगणवाडी केंद्रांना वाढ संनियंत्रण साधने, वजन काटा पुरविणे ही योजना घेण्यात आली असून या योजनेस तीन कोटी पन्नास लाख रुपये इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तीनशे तेहतीस अंगणवाडी केंद्रांना ऑन ग्रीड सोलार सिस्टीम बसविण्यासाठी पाच कोटी रु रुपये रकमेस प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. अंकुर प्रकल्पांतर्गत थ्री डी अंगणवाडी तयार करण्यासाठी तीन कोटी छप्पन लाख रुपये इतक्या रकमेची योजना घेण्यात आली आहे. गुड न्यूज, अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी पेन्शन योजना लागू. ग्रामीण भागातील अंगणवाड्यातील अनुसूचित जातीतील सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुला-मुलींसाठी व किशोरवयीन मुली मुलांसाठी गरोदर स्तनदा माता यांना अतिरिक्त आहार पुरविणे, मल्टीमिलेट पौष्टिक बिस्किटे पुरविणे या योजनेसाठी एक कोटी रकमेची प्रशासकीय मान्यता देण्यात आली असल्याचे सांगून पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, माझी कन्या भाग्यश्री योजनेअंतर्गत एकशे पंधरा लाभार्थींना मार्च दोन हजार चोवीस अखेर लाभ अदा करण्यात येत आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या एकूण पाचशे सोळा मुलींना लाभ देण्यात येत आहे. अंगणवाडी सर्वेक्षणाबाबतची संपूर्ण माहिती भरण्यासाठी तसेच अंगणवाडी केंद्रातील नाविन्यपूर्ण उपक्रमाची प्रचार व प्रसिद्धीसाठी अंगणवाडी स्तरावर तारा ॲप व यूट्यूब चॅनल उपलब्ध करून दिले असल्याचे ते यावेळी म्हणाले. तसेच यावेळी तटकरे म्हणाले की, अंगणवाडी सेविकांसाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. तसेच ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तेरा हजार मिनी अंगणवाडींचे मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. तसेच सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची विभागामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. याचबरोबर कुटुंबियांची देखील मोफत तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात येत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.